सिने अभिनेत्री लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटे.
शेंदराचा भारी टिळा, शेंदराचा भारी टिळा, लिंबाची माळ गळा, ऐका हो तिची.
मुंबई फेस्टिवलमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटतंय?
म्हणजे मी सांगू शकत नाही, इतकं छान वाटते खरं तर. आणि अ, मुंबई फेस्टिवल असं असतं हे मला खरं तर माहितीच नव्हतं. मी I think second time मी अ, येते. बदलापूरला गेले होते बदलापूर फेस्टिवल आणि मुंबई फेस्टिवल हे माझं पहिल्यांदाच आहे. पण अनुभव खरंच खूप छान आहे आणि छान वाटतंय मला.
कसं वाटलं आजचा कार्यक्रम?
हे खरं तर मी प्रेक्षकांना विचारायला पाहिजे आणि त्यांचा तुम्ही आत्ता पाहिला किती उत्स्फूर्त आणि उत्साही होते ते आणि खरंच खूप छान वाटते की एवढा छान प्रतिसाद त्यांच्याकडून आणि प्रेम जे भेटतंय, वा, खूप मस्त.
तुम्हाला कसं वाटतंय मु- पुण्यातून मुंबई पुण्यातून मुंबई पुण्यात पुण्यातून मुंबईमध्ये यायला आणि सादर करायला तुमचं नृत्य?
छान वाटतंय. अ, पुण्यातल्या बऱ्याच अ, भा- भागामध्ये आम्ही कार्यक्रम केलेले आहेत आणि मुंबईत पण आता करतोय. तर अ, पुण्यातला म्हणजे एक पुण्यातून येणारी मुलगी मुंबईमध्ये जर अ, दाखवत असेल की ग्रुप काय आहे किंवा प्रेझेंटेशन काय आहे, तर आणखीन काय हवं?
तर आहे. अजून तुम्हाला काय सांगायचंय प्रेक्षकांना?
कशा बाबतीत?
बेसिकली म्हणजे कसं कॉन्फिडन्स वगैरे राहायला हवा आणि काय, आणि मुलींनी कसं पुढे जावं हेही.
कॉन्फिडन्स, अरे बापरे, कॉन्फिडन्स म्हणजे अ, तो स्वतःचाच असतो, आपल्या इनबिल्ट असतो, फक्त तो शोधण्याची गरज आहे. मग ती कुठलीही फील्ड असू देत, आपली आवड शोधा, तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स ऑटोमॅटिक मिळणार आहे, मग ते कोणीही असो. Thank you so much, thank you.
Kurla विधानसभेचे कार्यसम्राट आमदार आणि शिवसेनेचे विभाग प्रमुख माननीय मंगेशजी कुडाळकर यांनी हा मुंबई फेस्टिवल ज्या प्रकारे आयोजित केलेला आहे त्याचा जेवढा आपण बोलू तेवढा कमी आहे, कारण एक महिन्याचा जो अ, हा कार्यक्रम आहे त्याला आयोजित करायला खूप मेहनत लागते आणि शिस्तबद्ध पद्धतीने आणि लोकांनी ज्या प्रकारे आनंद घेतला या कार्यक्रमाचा, मला अ, आवर्जून म्हणावंसं वाटतं, हे काम फक्त आणि फक्त मंगेशजी कुडाळकरच करू शकतात.
वहिनींना हे निमंत्रण आहे. कृपया आपण संध्याकाळी सहा वाजल्यापासून मान वहिनींचा खेळ पैठणीचा खेळण्यासाठी जरूर यायचंय. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक अर्थात असणारच आहे सोन्याची नथ आणि सन्मानाची पैठणी. दुसरं पारितोषिक असणार आहे चांदीची फ्रेम आणि सन्मानाची पैठणी. तेव्हा सगळ्यांनी जरूर यायचंय याच प्रांगणात आणि भेट द्यायची आहे मुंबई फेस्टिवलला. मुंबई फेस्टिव्हल दोन हजार पंचवीस आयोजक शिवसेना विभाग प्रमुख कार्यसम्राट आमदार सन्माननीय मंगेशजी कुडाळकर साहेब.
एकदम एकदम मस्त अ, लावणी जी आहे, लोकांनी ह्याचा आस्वाद घेतलेला आहे आणि मला खात्री आहे लोक दोन तारखेपर्यंत ह्याचा आस्वाद घेत असतील या
जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
किती वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे?
कार्यक्रमाचा. अनेक अनेक वर्षापासून हे मंगेशजी कुडाळकर हे कार्यक्रम करत आहेत. पंधरा वर्षापासून ते आमदार आहेत या विभागाचे आणि त्यांचं काम प्रत्येक अ, कार्यक्रमामधून आपल्याला दिसायला येतं आणि असे कार्यक्रम जेव्हा ते अ, ते ऑर्गनाईज करतात त्याच्यातून लोकांची जी मराठी जी अ, संस्कृती आहे ती लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतात आणि फक्त लोक इलेक्शनमध्ये लोकांमध्ये जातात, पण मंगेशजी कुडाळकर सदा सतत लोकांमध्ये जात असतात.
हॅलो हॅलो. आणि आपणाला तर ठाऊक आहे, स्वरिता आर्ट्स, महाराष्ट्र बाजारपेठ आणि मुंबई फेस्टिवलच्या माध्यमातून रोज जाते एक
कशा प्रकारे तुम्हाला स्थानिक नागरिक सपोर्ट
सन्मानाची पैठणी. तर आजही लकी सोडत इथून कुणाच्या नावावर, कुणाच्या नशिबात आहे ही आजची महाराष्ट्रातील लाडकी पैठणी.
मंगेशजी कुडाळकरचा नेहमी हे असतो. मी पण विभागाचा विभाग प्रमुख आहे आणि आमचे सहकारी आहेत ते, आणि मी त्यांच्यासाठी इलेक्शनमध्ये ते कामसुद्धा केलेलं आहे.
चला तर पाहूयात, एक लकी कुपन काढायचं आहे.
तर त्यांची काम करायची पद्धत, लोकांमध्ये राहायची पद्धत एकदम वेगळी, आगळी वेगळी आहे आणि लोक लोक त्यांच्याबरोबर एकदम मिळून राहतात.
मंचावर उपस्थित शिवसेनेच्या समस्त महिला पदाधिकारी, महिला आघाडी,
आणि तुम्ही बघाल, एक महिन्याचा कार्यक्रम असा आयोजित करणं सोपी गोष्ट नाही आहे, पण ते त्या मनापासून तसे कार्यक्रम आयोजित करत असतात आणि एक महिन्याचा कार्यक्रम जे त्यांनी केलेला आहे हे काबिल तारीफ आहे.
युवा सेना यांचंही सहर्ष सहर्ष इथे स्वागत.
आता हे वन इयर झालं, आपण हे घरातून करतो आणि हे होममेड आहे.
ओके, म्हणजे पूर्ण तुम्ही अ, जे काय परफ्यूम बनवता घरूनच बनवता?
हो, घरूनच बनवतो.
किती वर्षापासून तुम्ही करताय?
झालं, एक वर्ष झालं याला.
अजून किती अ, किती दिवस झाले तुम्ही धंदा लावलेला आहे?
आता झालं, आता ट्वेंटी डेज झाले ह्याला इथे लावलेलं आहे आणि लाँग लास्टिंग पण छान आहे. हेच आपलं नेश परफ्यूम आहे आपलं हे.
अजून कोणते कोणते फ्लेवर्स वगैरे आहेत?
ह्याच्यामध्ये भरपूर सारे, जसे जसं आपण म्हणजे ॲक्टर सेलिब्रिटी यूज करतात तसे आपण रेप्लिकाज बनवलेलं आहे. एस आर के आहे जो शाहरुख यूज करतात, क्रीड आहे, विराट कोहली सर यूज करतात, असे बरेच सारे आहे. आलिया भटचा आहे, गुची फ्लोरा, असे रेप्लिकाज बनवलेत आम्ही त्याचे.
तुमचं काय ऑनलाईन वगैरे व्यवसाय काय आहे?
ऑनलाईन आहे, आम्ही Facebook वर पण आहे आमचं.